अलकुड मनेराजुली अलकुड MIDC 1300 hectare म्हणजे जवळजवळ 3500 एकरची MIDC होती. सगळे MIDCचे अधिग्रहण करण्याची भूमिका झाली होती, शिक्के सुद्धा आलेले होते. फक्त मला विधानसभेला अडचण होईल म्हणून विकासाभिमुख कामं सुद्धा थांबवली. तेव्हा या बाबांच्या कार्य आम्हाला वाचायला लावू नका, एवढाच इशारा या निमित्तानं देतो. गेले 35 वर्ष आपल्या घरामध्ये सत्ता आहे, आमदारकीपासून मंत्रीपद आहे. आपणाला तासगावच्या कवठे महांकाळच्या जनतेचा काय विकास करता आला हेही एकदा आपण समोर येऊन सांगावे. आणि आम्हाला मिळालेली 10 वर्ष अनेक इरिगेशनच्या स्कीम पूर्ण करता आल्या, हायवे, रस्ते, रेल्वे, जलजीवन मिशन, अनेक विकास कामं करता आली. याही बाबतीमध्ये आपण तुमच्याबरोबर कधी एका स्टेजवर यायला तयार आहोत. जाणीव नसते अशा कृतज्ञ लोकांना हा माझा एक इशारा पुरेसा आहे. जाती धर्माच्या दुरीतून व राजकीय कुरघोडीमधून अपघाताने झालेला खासदार, ज्याला मी बोलभांड खासदार म्हणतो, रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असा विशाल सरडा जिल्ह्यात तयार झालेला आहे. आपण पाहिलं असेल, निवडणुकीनंतर 100 दिवसामध्ये मोदी साहेबांनी घेतलेली विजन देशाला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी, आणि या खासदाराचे 100 दिवस काढले तर काम काय केलं? तासगाव सावर्डे येथे अजितराव घोरपडेंना पाठिंबा, सावळज येथे 4 दिवसानंतर रोहित पाटलांना पाठिंबा, खानापूर आटपाडीमध्ये सुहास बाबर वैभव पाटील यांच्या बाबतीतली भूमिका, जतला विलासराव जगताप किंवा विक्रम सावंत यांच्या बाबतीतली भूमिका, सांगलीमध्ये जयश्री वहिनी आणि पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये घेतलेली भूमिका, या सर्व गोष्टी आपण पाहिल्या तर आपल्याला निश्चितपणानं जाणवतंय की या माणसानं दुसऱ्याच्या स्टेजवर जाणं आणि भंपक आणि बेताल वक्तव्य करणं कामाच्या प्रश्नामध्ये लक्ष न देता, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ न देता फक्त लोकांच्या मध्ये भांडणं लावणे ही भूमिका आपणाला या निमित्तानं दिसून येते. इशारा देतोय, यापुढे जर बेताल वक्तव्य, भंपक वक्तव्य कराल तर त्याचे राजकीय परिणाम भोगावे लागतील. सहकारी संस्था मोडून खाणं आणि भ्रष्टाचारानं मिळवलेल्या पैशातून स्वतःचे प्रपंच मोठे करणं हे आपणाला निश्चितपणानं आता बाहेर काढावं लागेल. त्यामध्ये वसंतदादा कारखाना असेल, प्रकाश ॲग्रो असेल, वसंतदादा जिल्हा दूध संघ असेल, वसंतदादा मका प्रकल्प असेल, प्रकाश ॲग्रो असेल, शाबू प्रकल्प असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल आणि गरीब कामगारांची माधवनगर कॉटन मिलच्या कामगारांची जी क्रेडिट सोसायटी होती, कामगार क्रेडिट सोसायटी यांच्यामध्ये घातलेला घाणेरडा प्रयोग असेल, या सगळ्या गोष्टी मला आता उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं काढणार.